सह्याद्रीचा कडान कडा गुंजले, सह्याद्रीचा कडान कडा गुंजले, धर्मरक्षणा धर्मस्थापना अंशरुद्राचे झिंजले. धर्मरक्षणा धर्मस्थापना अंशरुद्राचे झिंजले. नको मानक नको मोती ना कोणती आशा, नको मानक नको मोती ना कोणती आशा, स्वराज्याचा भगवा डौलात फडकावा एवढीच अभिलाषा. स्वराज्याचा भगवा डौलात फडकावा एवढीच अभिलाषा. मराठा मनामनात स्वराज्याचे रणशिंग फुंकले, मराठा मनामनात स्वराज्याचे रणशिंग फुंकले, महाप्रतापी स्वराज्यासाठी रणी झुंजले, महाप्रतापी स्वराज्यासाठी रणी झुंजले. पदोपदी नियतीने केले होते घाव, पदोपदी नियतीने केले होते घाव, आप्त स्वकीयांनीच रचले होते डाव, आप्त स्वकीयांनीच रचले होते डाव. देऊन मरण यातना मुघल खचला, देऊन मरण यातना मुघल खचला, राजांच्या शक्तीला पराभूत करूच नाही शकला, राजांच्या शक्तीला पराभूत करूच नाही शकला. कटकपटी कारस्थानी शत्रू संगे मावळे अनराजे लढले, कटकपटी कारस्थानी शत्रू संगे मावळे अनराजे लढले. अंत छत्रपतींचा होता होता सह्याद्री अन मराठा जनही रडले. अंत छत्रपतींचा होता होता सह्याद्री अन मराठा जनही रडले, सह्याद्री अन मराठा जनही रडले.